नायब तहसीलदाराला परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवताना रंगेहात पकडलं. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. नायब तहसीलदार अनिल तोडमल यांना बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉपी देताना रंगेहात पकडण्यात आला आहे. आपल्या मुलालाच कॉपी पुरवण्यासाठी ते परीक्षा केंद्रावर गेले होते. बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉपी पुरवताना नायब तहसीलदारांना रंगेहात पकडण्यात आल्याची घटना अहमदनगरमध्ये घडलेली आहे. पाथर्डी तालुक्यातील परीक्षा केंद्रावर नायब तहसीलदाराला कॉफी पुरवताना रंगेहात पकडण्यात आलं. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. नायब तहसीलदार अनिल तोडमल यांना बारावीच्या विद्यार्थ्यांना कॉपी देताना रंगेहात पकडण्यात आला आहे. बारावी पेपरमध्ये स्वतःच्याच मुलाला नायब तहसीलदार कॉपी पुरवत असल्याची माहिती समोर येत आहे. पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी परीक्षा केंद्रावर ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. संबंधित नायब तहसीलदारावर नेमकी काय कारवाई होणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघूया परीक्षा केंद्रावर नक्की काय घडलं.
साहेबांनी सांगितलं, पण तुम्ही पहिले पहिल्या दिवसापासून इथं हे परीक्षा केंद्रावर आहेत, बरोबर?
नाही नाही, पी एस I साहेबांनी सांग
काय कारण? कारण काय? तुमच्या गळ्यातलं I card कुठे? रेड रेड कलरचं I card कुठे?
इकडं नाही, पी एस I साहेबांनी सांगितलं दोन मिनटं साहेबांना.
ठीक आहे, परीक्षा बंदोबस्त चालू आहे. तुम्ही इथं सेंटरमध्ये कसे येतं?
हो, पी एस I साहेब, त्यांना सांगा तुम्ही, मी बाहेर थांबतोय.
नाही नाही, बाहेर नाही, बाहेर नाही. तुम्ही बाहेर जायचं नाही.
नाही, तुम्ही तुम्ही इथं थांबा. साहेब, यांच्यावर गुन्हा गुन्हा दाखल करायचा यांच्यावर.
नाही नाही, गुन्हा दाखल करायचं काय संबंध आहे?
हो, परीक्षा केंद्रात आले कसे तुम्ही?
तुम्ही इथं थांबून राहायचं, बाहेर जायचं. तुम्ही त्यांना ताब्यात घ्या, बाहेर जायचं नाही.
प्रांतसाहेब येऊन राहिले.
हा, प्रांत साहेब येऊन तहसील साहेब येऊन राहिले.
तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत का? तुमचं
तुमचं I card कुठे?
अहो, मी
गळ्यातलं
ओळख सांगा तुम्ही.
मुलाला सोडायला आलोय, बाकीच नाही विषय.
I card कुठे?
तुम्ही परीक्षा I card कुठे?
तुमचं I card कुठे गळ्यात?
मुलाला सोडायला आलोय, बाकीच काय विषय?
हे बघा, परीक्षा सुरू होऊन पंधरा ते वीस मिनटं झाले, बरोबर?
काय?
अर्थात
अहो, मी बाहेर गेलो, बा आतमध्ये आणलंय मला.
होय, असं आहे का?
तुमच्या गळ्यात I कार्ड होतं साहेब, इथलं हे बाकवर बसलेलं.
मग
इथलं C C T V footage आहे समोर, लक्षात ठेवा. साहेब, यांना पोलीस स्टेशनला घ्यायचं, मी फिर्याद देतो यांच्यावर.
पी एस I तसे आपलं तहसीलदार साहेब, प्रांत साहेब विरोध येतं, त्यांना पोलीस स्टेशनला घेतो. तुमची ड्युटी नाही, पहिल्या पेपरपासून तुम्ही इथं येतात.
हां, हे साहेब, हे पूर्ण हे फोडणारा माणूस आहे हा.
आणि राजवंत गळ्यात I card होतं, त्याच्या I card आहे त्यांना.
हो, तहसीलदार साहेब येते. हे महसूलचे कर्मचारी आहेत सांगतायत, नायब तहसीलदार आहे सांगतायत.
हो,
तुम्ही नायब तहसीलदार आहे का? कलेक्टरला फोन लावला तरी आम्ही सोडणार नाही.
येतात साहेब, स्वतः येऊ राहिले, प्रांत साहेब पण येऊ राहिले, तर तहसीलदार साहेब पण येऊ राहिले. तर
कोण आहे मुलगा तुमचा? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा ना.
काय?
तुमचं नाव काय?
नाव सांगा ना तुमचं. नाव सांगा ना.
आणि.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.